कोबीची लावण होऊन एक 4 दिवस झालं. मग आता उन्हाळा दांडगा पडलाय. मग पाट पाण्याबरोबर आता उस्मान्या बी लावून घेतो. अशी कुठं कुठं तर झाडं करपल्यात बघा ही. मग आता हे असं लावून घ्यायचं उस्मान्या. संग संग पाणी आहे, त्यानं रान भिजलंय, त्यानं असंही बोटानं तरू बसवून घ्यायचं. लाईट बी आहे. मग आता पाणी चालू आहे. मग आता ही दोघं जण मिळून आम्ही या उस्मान्या शिवटून घेतो की. लावण करायला ही अशा मापाचंच तरू आणायचं बघा. या उन्हाळ्याला म्हटला तर असलं नेटकंच तरू घ्यायला लागते हो, नाहीतर मग लावण सवनी बसत नाही. आणि काय होतंय आता या उन्हाळ्यात पाणी सोडलं की जमिनीतनं धग आल्यागत होतंय, त्यानं तरू करपाय बघतंय. युरिया टाकून ह्याला खेकडा कोळपं वडले बघा. त्यानं युरिया जिथल्या तिथं मुरून राहतोय पाण्या पुढं. पाण्याबरोबर युरिया वाहटून जात नाही हो खाल्ल्या कडेला, म्हणून कोळपं मारलंय.
तोवर जरा ताक तर हलवून घेतो की. आता एक खरडा घालून जरा गाठीचा झुणका करून आणलाय हो. गाठीचाच केलाय झुणका.
एक नंबरचा झाले बघ गाठीचा झुणका, आणि ताक बी आंबाट अजिबात नाही बघ.
भाकरी झाल्यावर त्याच तव्यात जरा खरडा घालून जरा गाठीचा झुणका करून घे. खरडा घालून झुणका चांगला झालाय हो.
एक नंबरचा झुणका झालाय बघ, आणि ताक बी घटमूट तुपाट चांगलं झाले ग.
अहो काय होते माहितीये का, या दिवसात उन्हाळ्यातले मुरवान घालायचं नाही, नाही ताक आंबट होते. उगाच न कळतच मुरवान टाकायचं म्हणजे ताक आंबट होत नाही.
हे चांगलं लागलंय ताक.
होय. दुपारची रानात जेवण घेऊन जायला लागते या, मग या उन्हान ताक जरा आंबूस व्हायला बघते या, म्हणून जराच मुरवान घालायचं.